Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सरकारी योजनांना कात्री मात्र आमदार निधीला नाही.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मार्च एंड जवळ आल्यामुळे आणि लाडकी बहीण यांसारख्या अनेक कल्याणकारी योजनांमुळे कर्जाचा डोंगर वाढलेल्या Maharashtra शासनानं आता विविध योजनांना कात्री लावण्याचा निर्णय घेतला आहे. भांडवली तसंच महसूल खर्चात तीस टक्के कपात केली आहे. विशेष म्हणजे सरकारी वाहनांच्या इंधनावरील तेल देखील वीस टक्के कपात केला आहे. कार्यालयीन खर्च ऐंशी टक्के करावा, वेतनावर पंच्याण्णव टक्केच खर्च करावा अशा सूचना देण्यात आल्या आहेत. बक्षीस वितरण, विदेश प्रवास, जाहिरात या सर्व योजनांवर किती निधी खर्च झाला याची अठरा फेब्रुवारीच्या आत माहिती द्यावी अशा सूचना देण्यात आल्या आहेत. असं असलं तरीही जिल्हा वार्षिक योजना म्हणजेच डी पी डी सी तसंच आमदार निधी यावर कोणतीही कात्री लावू नये असंही सांगण्यात आलंय. त्यामुळे आता सरकारी कार्यालयात बिलं देणं बंद करण्यात आलं आहे. प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीनं डॉक्टर सुहासिनी शहा यांनी पद्मश्री डॉक्टर मारुती चित्तमपल्ली यांचा त्यांच्या घरी जाऊन केला सत्कार. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती सोहळा अवघ्या चार दिवसांवर आला तरीही सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा परिसर दुर्लक्षितच. चबुतऱ्याच्या ठिकाणच्या टाईल्स निघाल्या, रंगकामही नाही. Solapur जिल्ह्यातील नागरिकांना तक्रार करण्यासाठी आता क्यू आर कोड प्रणाली प्रशासनानं आणली. उद्या आणि परवा सायंकाळी हुतात्मा स्मृती मंदिरात सोलापूरकरांना ऐकता येणार प्रेसिजन संगीत महोत्सव. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्र विकास प्रशालेत शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळ आणि नीमा संघटनेच्या वतीनं घेण्यात आलं मुलांसाठी आरोग्य शिबिर.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
Ratnai शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक अन उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा एकोणसत्तर शून्य नऊ आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव एकोणसत्तर शून्य नऊ.
मार्च अखेर महसूल आणि भांडवली खर्चात तीस टक्के कपात करण्याचा राज्य शासनानं घेतला निर्णय. अनेक योजनांना लागणार कात्री.
मुख्यमंत्री कार्यालयाच्या धर्तीवर अजित पवारांनी देखील सुरू केली उपमुख्यमंत्री कार्यालयात वॉर रूम. प्रधानमंत्री मुद्रा योजनेच्या थकीत कर्जाचं प्रमाण वाढलं. राज्यात पाच हजार सहाशे अडुसष्ट कोटी रुपयांचं कर्ज थकलं. कारवाई करण्याऐवजी अजितदादांनी दिली बक्षीस. राष्ट्रवादी पक्षाच्या महत्त्वाच्या कोर ग्रुपमध्ये धनंजय मुंडे यांचा करण्यात आला समावेश. येत्या पाच वर्षात अमेरिका आणि भारत यांच्यातील व्यापार दुप्पट होईल, अमेरिकेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
शेअर मार्केट डाऊनच. मोदी ट्रम्प यांची भेट झाली तरीही शेअर बाजार उसळी मारेना, गुंतवणूकदार टेन्शनमध्ये. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, आमदार सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची तब्बल साडेचार तास भेट झाली. दोघांमधील मतभेद लवकरच दूर होतील. विरोधक म्हणतात महाकुंभवर पाच ते सहा हजार कोटी रुपये खर्च केले, मात्र उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ म्हणतात महाकुंभच्या आयोजनासाठी आजवर पंधराशे कोटी रुपये खर्च झालेत. महाकुंभ मेळाव्यानिमित्त सुमारे पन्नास ते पंचावन्न कोटी भाविक येत असल्यामुळे उत्तर प्रदेशच्या अर्थव्यवस्था तीन लाख कोटी रुपयांनी वाढली. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षण तसंच प्रभाग रचना यावर पंचवीस फेब्रुवारी रोजी होणार सुप्रीम कोर्टात सुनावणी. राज्याचं लागलं लक्ष.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.
पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिका दौऱ्यावरून आल्यानंतर पुढील आठवड्यात ठरणार दिल्लीचा मुख्यमंत्री. वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकर हिला सतरा मार्चपर्यंत अटक न करण्याबाबत सुप्रीम कोर्टानं दिले आदेश. Solapur विद्यापीठात सतरा आणि अठरा फेब्रुवारी रोजी होणार कृषी संस्कृती कार्यशाळा, परिसंवाद, व्याख्यानं तसंच विविध कार्यक्रमांचं आयोजन.
Solapur जिल्ह्यातील भीमा आणि सीना नदीवर विविध ठिकाणी बॅरेजेस बांधले जाणार. तीस एप्रिलपर्यंत अहवाल देण्यासंदर्भात जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या सूचना.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.